मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात परतीच्या पावसानं जोर धरलेला आहे. रविवारी संध्याकाळपासून सुरू झालेला पाऊस अनेक भागात अजूनही कायम असून हवामान खात्यानं पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. सध्या पावसाची स्थिती पाहता हा पाऊस नवरात्रही गाजवणार असं दिसतंय. मराठवाड्यात कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, त्यामुळे मराठवाड्यापासून खाली अरबी समुद्र आणि दक्षिण भारताकडे जे वारे वाहत आहेत त्यामुळे मुसळधार पाऊस येत असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आज पहाटेपासून मुंबईसह उपनगरात रिमझिम पाऊस सुरू झालाय. तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. कोकण विभागात पावसाचा जोर काहीसा ओसरलेला दिसून येतोय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार नाशिक, अहिल्यानगर, घाटमाथा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, लातूर, जालना, हिंगोली, नागपूर, नंदुरबार आणि वर्धा या 10 जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विजांच्या कडकडाटासह आणि वाऱ्याच्या जोरदार सरी कोसळण्याची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. विजांचा कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटासह 40 किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहतील आणि मुसळधार पाऊस पडेल असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. खरं तर 15 सप्टेंबरपासून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात व्हायला हवी होती, मात्र मराठवाड्यात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे पुन्हा एकदा मुसळधार पावसाचं संकट आहे. वातावरणात अचानक बदल होत असून कधी अतिमुसळधार तर कधी रिमझिम पाऊस अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. 15 ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल. तर स्कायमेट आणि अमेरिकेतील एका हवामान केंद्रानं दिलेल्या वृत्तानुसार यावर्षी ला निनाचा इफेक्ट असल्यानं अति थंडी आणि अति उकाडा राहण्याची शक्यता आहे.